जे विरोध करतायत ते शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आणि बाकीचे सगळे पदाधिकारी होते आणि त्यांनी विरोध केलेला आहे.
खरं तर ते शिवसेनेचे कार्यकर्ते म्हणण्यापेक्षा ते गुत्तेदारी करणारे कार्यकर्ते, त्यांना गुत्तेदारीमध्ये कमी वाटा मिळाला म्हणून शिवसेना नाराज. खरं तर मी या जालन्याचे आमदार अर्जुनरावजी खोतकर साहेबांना सांगू इच्छितो की अशा कार्यकर्त्यांचे आपण कान टोचले पाहिजे, कारण आपल्याला सर्व समाजाने इथं मतदान केलेलं आहे आणि विशेषतः माळी समाजाने तुम्हाला भरभरून मतदान केल्याचं आम्हाला इथं निदर्शनात आलंय. आणि तुमचे कार्यकर्ते जर माळी समाजाच्या एका नेत्याला, ओबीसी समाजाच्या नेत्याला जर टार्गेट करत असतील तर नक्कीच माळी समाजाचे मन येणाऱ्या काळात दुखावल्या जातील आणि तुम्हाला सुद्धा येणाऱ्या काळात त्या गोष्टीचा त्रास होऊ शकतो. त्यामुळं अशा गुत्तेदारी करणाऱ्या कार्यकर्त्यांना आणि अशा स्वार्थी कार्यकर्त्यांना आपण थांबवलं पाहिजे आणि कुठेतरी Atul Save साहेबांना विरोध करून प्रसिद्धी मिळवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे हा त्यांनी थांबवला पाहिजे आणि खोतकर साहेबांनी त्यांना त्यांचे कान टोचून त्यांना थांबवण्याचं काम केलं पाहिजे.